मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली इंग्रजी म्हणजेच My English book वनमधील Good Habits Good Habits हा पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये आपल्याला चांगल्या सवयी सांगितलेल्या आहेत. चला तर मग आज पाहूया चित्राच्या मदतीने Good Habits. या चित्रामध्ये दिनक्रम सांगितलेला आहे, म्हणजेच डेली रुटीन. चला तर करूया सुरुवात. I wake up in the morning. ऐका व म्हणा, I wake up in the morning. सकाळी सकाळी लवकर उठते. I brush my teeth. दात घासते. I brush my teeth. पुढची चांगली सवय, I do exercise. I do exercise म्हणजे मी व्यायाम करते. I do exercise. I take a bath. I take a bath. आंघोळ करते. I comb my hair. I comb my hair. Case विंचरते. I wash my hands. हात स्वच्छ धुते. I wash my hands. I take breakfast. नाश्ता करते. I take breakfast किंवा न्याहारी करते. I go to school. I go to school.
I read a book. I read a book. पुस्तक वाचते. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.